आमदार कर्डिलेंच्या आठवणींनी नगर तालुक्यातील कार्यकर्त्यांना अश्रू अनावर. राजासारखं मन, मनासारखा राजा, एक आझाद शत्रू आणि कार्यकर्त्यांचं दैवत, सर्वसामान्य जनतेचे असामान्य नेतृत्व, नगर तालुक्याचे भूषण आणि जिल्ह्याच्या राजकारणातील किंगमेकर म्हणून ज्यांनी गेली 35 वर्ष राजकारणात सरपंच पदापासून मंत्रिपदापर्यंत अनेक महत्त्वाचे पद भूषवली, 6 वेळा आमदार होत जनसामान्यांची खरी अर्थाने सेवा केली, असे लोकनेते आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनामुळे नगर तालुक्यातील केवळ कर्डिले समर्थकच नाही तर तालुक्यातील प्रत्येक गावातील नागरिकांमधून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. कौडगाव जांब येथे गुरुवारी परिसराच्या वतीने शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार कर्डिले यांचे विश्वासू म्हणून ओळख असलेले मार्केट कमिटीचे उपसभापती रभाजी सूळ, चेअरमन दीपक लांडगे, बाबासाहेब पाटील, बाबा पाटील खरसे अशा अनेक एकनिष्ठ कार्यकर्त्यांकडून आमदार कर्डिले यांना श्रद्धांजली वाहताना अक्षरशः अश्रूंचा बांध फुटला. नगर तालुक्यातील सर्वच प्रमुख पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी नुकतीच पार पडलेली विधानसभेची निवडणूक आमदार कर्डिले यांच्याप्रमाणेच मोठी प्रतिष्ठेची केली होती. नगर तालुक्यातील प्रत्येक व्यक्ती राहुरी मतदारसंघात आमदार कर्डिले यांच्या प्रचार नियोजनात पायाला भिंगरी लावून जीव ओतून काम करत होता. आमदार कर्डिले यांनी तळागाळातील कार्यकर्त्याला मानाचे स्थान दिले. मतदारसंघात नसलेल्या गावाला देखील आमदार कर्डिले यांनी निधी देण्याचे काम केले. सर्व घटकातील कार्यकर्त्यांना कुटुंबाप्रमाणे जीव लावला. सांगितलेलं प्रत्येक काम आमदार कर्डिलेंनी मार्गी लावलं. जनतेसाठी लढणारा, प्रशासनासाठी भांडणारा असा हा नेता पुन्हा होणे नाही. आमदार कर्डिले यांच्या अकाली जाण्याचे नगर तालुका अक्षरशः पोरका झाला असून अक्षय कर्डिले यांच्या रूपाने आता आमदार कर्डिले यांचे स्वप्न साकार करण्याची भूमिका यावेळी कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली आहे. यावेळी मार्केट कमिटीचे उपसभापती रबाजी सूळ, वाघेश्वरी दूध संघाचे चेअरमन दीपक लांडगे, मार्केट कमिटीचे संचालक मंजाबाबू घोरपडे, भाऊसाहेब ठोंबे, बन्सी कराळे, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबा पाटील खरसे, ज्येष्ठ नेते गुलाबराव लांडगे, राजेंद्र लांडगे, विलास घोरपडे, संतोष पालवे, बंडू पाठक, नंदू पालवे, प्रकाश पालवे, संजय जगताप, बाळासाहेब बिबे, सोमनाथ काडंके, संतोष काडंके, बाबासाहेब धीवर, सागर काडंके, रमेश शिंगाडे, राम खरसे, लक्ष्मण खरसे, शिवाजी शिंदे, सुरेश भोसले, अतुल शिंदे, केशव बेरड, दिनकर थोरात, बाळासाहेब चेमटे, भारत झिपुर्डे, दिलीप झिपुर्डे, केशव चेमटे, प्रदीप लिपणे, बापू चिमटे, राजेंद्र चेमटे, अशोक चेमटे, भाऊसाहेब चिमटे, प्रशांत थोरात, शिवाजी डंगरे, भाऊसाहेब बांदल, किरण चेमटे, बाळासाहेब चेमटे, भगवान ठोंबे, सुखदेव टांगळ, पांडुरंग चेमटे, धोंडीराम पवार, अर्जुन टांगळ, अनिल पालवे, गणेश सानप, रामभाऊ सानप, कचरू घोरपडे, तेलाजी घोरपडे, विनायक घोरपडे, महेश वाघ, डॉक्टर विलास घोरपडे, बाबासाहेब घोरपडे, अण्णा जगताप, पथू पवार, हनुमंत पवार, संजय पवार, भगवान नारळे, अशोक पवार, महेश शेगाळे, महेश शेडाळे, सुभाष शिंदे, मोहन घोरपडे, निवृत्ती पालवे, दिनकर घोरपडे, सोमनाथ शिंदे, अण्णासाहेब घोरपडे, पैलवान रणजित खरसे यांच्यासह जामकोडगाव, रांजणी, माथनी, खाडंगे, बाळेवाडी, मेहकरी, पिंपळगाव लांडगा, सोनेवाडी, भातोडी, पारगाव या परिसरातील आमदार कर्डिले यांचे समर्थक मोठ्या संख्येने या शोकसभेप्रसंगी उपस्थित होते.
आदरणीय साहेब, ज्यांनी आयुष्यभर व्यक्तिगत माझ्यावर, माझ्या परिवारावर अत्यंत प्रेम केलं, नव गावावर आणि या परिसरावर हयात असेपर्यंत अत्यंत घरातला म्हणण्यापेक्षा त्याच्याही पुढं घरच्यांच्या अगोदरही एखादी गोष्ट मला सांगावी असं आमच्यावर ज्यांचं नेतृत्व होतं ते छत्र 7 दिवसापूर्वी हरपलं. अनेक प्रसंग रबाजीनी, दीपकनी आणि या परिसराने, परिसरातल्या कार्यकर्त्यांनी सांगितले. पण खरं सांगतो, 1993 साली माझी आणि त्यांची ओळख झाली. गावातले आता इथं बसलेली माणसं माझे मित्र आहेत. एका कामासाठी आम्ही सिमेंट मागायला गेलो सरपंच असताना आणि त्या दिवशी मी त्यांचा कार्यकर्ता झालो. तर आजपर्यंत मी फक्त आणि फक्त कर्डिले साहेबांचाच कार्यकर्ता राहील. जीवनात अनेक अनुभव, अनेक गोष्टी, अनेक वेळा प्रेम त्या माणसाने केलं. एकच सांगतो, बोलणार तर नव्हतोच, परंतु एकच सांगतो की या गावामध्ये 2 वेळा माझ्यासारख्याची जिल्हा परिषदला, तुम्ही सांगा समोर बसलेली माणसं, मी जिल्हा परिषदचा सदस्य होऊ शकतो का? नव माझ्यापेक्षा आबासाहेबांना बी जिल्हा परिषदचा सदस्य केलं. कशाच्या याच्यावर केलं? काय स्किल पाहिलं आमच्याकडं? आम्हाला सायकल नव्हती, सायकल शेजारच्या गावात प्रचाराला जायला 2-2 वेळा जिल्हा परिषदला उमेदवारी दिली. आत्ता बाजार समितीला दिली ते ठीक आहे, त्यावेळेस देणं किंवा त्यावेळेस घेणं योग्य होतं. या गावासाठी शाळा दिली, आत्ता सरांनी सांगितलं जांबातल्या लोकांना तळ्यातून पलीकडे जायला पूल नव्हता, लोखंडाचा पूल तयार करून दिला. कवडगाव आणि जांब काही वेगळं नाही. अनेक मोठमोठ्या गोष्टी या गावासाठी त्यांनी, कुठलीही गोष्ट मागा, दुष्काळ पडला सगळ्याच्या आधी छावणी, दुष्काळ पडला सगळ्याच्या आधी चारा डेपो, टँकरची परिस्थिती असू द्या, काही पण असू द्या, अत्यंत प्रेम त्या माणसांनी आयुष्यभर या भागावर केलं. आणि म्हणून मला सुचलं की आता उतराई कशातूनच होणार नाही, सगळं हरपलेलं आहे आपलं, सगळ्या इथे बसलेल्याच नव्हं तर तालुक्याचं जिल्ह्याचं सगळं गोरगरिबाचं नेतृत्व किंवा गोरगरिबाचा आधार हरवलेला आहे. परंतु त्यातून सावरण्यासाठी ही जी कर्डिले साहेबांच्या कार्यकर्त्यांची एक टीम आहे, या टीमनी त्या साहेबांच्या कार्यासाठी किंवा ते केलेलं कार्य सातत्याने पुढे चालून ठेवण्यासाठी आता हे दुःख थोडं गिळून पुन्हा नव्या उमदीने या ठिकाणी सार्वजनिक सामाजिक काम करावं लागणार आहे. त्या हेतूने या ठिकाणी हे परिसराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली सर्वपक्षीय या ठिकाणी हा आपण कार्यक्रम ठेवला. आपण सर्वजण.
मोठ्याने सुद्धा कधी बोलले नाही, रागावण्याचा तर विषय सोडून द्या. आणि असं एकही गोष्ट नाही का मी सांगितली आणि साहेबांनी कधी डावलली, अशी एक सुद्धा आयुष्यात माझ्या घटना नाही. हे तिकीट पंचायत समिती, जिल्हा परिषद, बाबा पाटलांना यांना माहिती आहे. आम्ही असे काही तिकीट मी मधल्या काळात दिले होते खालच्या तालुक्यात आणि इकडं, की जे लोक साहेबांना ओळखीत, साहेब त्यांना ओळखत नव्हते, तरी ते निवडून आले. नगरपालिके, महानगरपालिकेमध्ये असं आमचं एक आमची अशी नाळ जोडलेली होती, एवढी अटॅचमेंट होती साहेबांबरोबर, एवढं बाहेर फिरलो. असं साहेब कधी म्हणले नाही मी आमदार आहे, माजी मंत्री, मी इथं झोपन, तू तिकडे झोपस, बिलकुल नाही. एकाच बेडवर आम्ही झोपलो, एकाच रग अंगावर घेऊन आम्ही झोपलो. एवढे सगळे आठवणी आहेत. आम्हाला कायम फोन यायचा, सकाळी मला कायम प्रेशर असायचा की कधी कधी इकडे कार्यक्रम असला तर साहेबांचा फोन येणार. आज तुम्हाला सांगतो, या सगळ्या आठवणी असतील, परंतु त्या आपल्यावर एवढा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, त्याच्यापेक्षा जास्त डोंगर त्यांच्या कुटुंबावर कोसळला आहे. अक्षयदादाच्या रूपाने साहेबांच्या स्मृती आपल्याजवळ आहेत. आपण त्या स्मृतीला या ठिकाणी उजाळा द्यायचा आहे आणि अक्षयदादांना आपण सर्वपरी सगळ्यांनी मदत करायची आणि त्यांना भविष्यात आपल्याला त्यांच्यामध्ये आपल्याला कर्डिले साहेब पाहिजेत, हेच आपण या सर्व कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवायचे. मला अजून एक आठवतं बाबा पाटील, आता परत असं होणार नाही, आपल्याला आपल्या कॉलून फोन येणार आणि आता आपल्याला खाली जायचंय, तुम्ही कपडे घालून स्टँडवर या. आम्हाला दिवाळी आली की आम्हाला दुसरा दिवस असायचा कधी जायचं. मागच्या दिवाळीला मला त्यांनी मुख्यमंत्र्यांना भेटायला पाठवलं होतं. म्हणजे एवढी होती की मागच्या फराळाला मी इथं नव्हतो नगरमध्ये, निवडणूक चालू होती, मी सीएमला भेटायला गेलेलो होतो नागपूरला. म्हणजे इतके जबाबदाऱ्या त्यांनी दिल्या. मधल्या त्यांच्या अडचणीच्या काळात असतील, हे असतील, कुठं मंत्रालयात गेलं, कोणाला भेटायला गेलो, असं कधीच म्हणले नाही की तू बाहेर थांब, मी जरा मिटिंग करून येतो, बिलकुल नाही. शरद पवारांना एकदा भेटायला गेलो, स्टेजवर मला जाताना बॉडीगार्डनी मागं ठेवलं, साहेब स्टेजवर गेले, मागं पाहिलं मी नव्हतो, साहेब स्टेजवरून उतरून खाली आले आणि मला घेऊन पुढं घातलं. बॉडीगार्डना म्हणले याला माझ्याबरोबर यायचं, मला पुढं घातलं आणि साहेब माझ्या पाठीमागून वर चढले. कार्यकर्त्याला ताकद देणारा माणूस होता. आम्ही जीवनामध्ये एवढं सगळं फिरत असताना आम्हाला कधी कोणाचा धोका नव्हता, आम्हाला कधी कधी टेन्शन नव्हतं कशाचं. आमच्या मागं पाठीशी बळ होतं, अप्रत्यक्षरित्या खूप मोठं बळ हे सगळ्या आमच्यामध्ये होतं, हे त्या साहेबांच्या रूपाने आमच्यामध्ये होतं. आत्ता निवडणूक झाल्यानंतर त्या दिवशी बाबा पाटलांना एक दिवस म्हटले, साहेब दीपकला आता काही जास्त ताण देऊ नको म्हटले. त्यांनी थोडा व्याप वाढवलेला आहे, त्यांनी उद्योग वाढवला, त्यांना माहीत होतं माझे सगळे व्यवसाय कुठे कुठे चालू आहेत, मी जिल्ह्याच्या बाहेर गेलोय, त्यांना माहीत होतं. साहेब म्हणले त्याला, बाबा त्याला काही बारीक सारीक गोष्टीला आता काही त्याला त्रास देत नको जाऊ, तू तुझ्या पद्धतीने काम करत जा. मोठ्या गोष्टीला दीपक आपल्याबरोबर असतोच आहे, परंतु त्याला त्यांनी कामाचा व्याप वाढवला आहे, त्याला काय तू जास्त मध्ये याच्यामध्ये गुंतीत जाऊ नको. एवढी दूरदृष्टी असणारा माणूस, एवढी दूरदृष्टी असणारा नेता आपल्यातून या ठिकाणाहून गेलेला आहे, याचं खरंच आपल्या सर्वांना दुःख आहे. परंतु मी आई तुळजाभवानी या ठिकाणी प्रार्थना करतो की त्यांना या ठिकाणी सद्गती लाभो आणि त्यांच्या कुटुंबावर, आपल्या सर्व कार्यकर्त्यांवर जो काही दुःखाचा डोंगर कोसळला आहे त्यातून सावरण्याची बुद्धिशक्ती या ठिकाणी येऊ. माझ्या कुटुंबियाच्या वतीने आणि आमच्या पिंपळगाव लांडगा ग्रामस्थ आणि पंचक्रोशीच्या वतीने मी त्यांना या ठिकाणी भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. उपस्थित शोकाकुल बंधूंनो, आज आपण या ठिकाणी आपले सर्वांच्या आधारवर माननीय कैलासवासी कर्डिले साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो. आम्हाला कधी वाटलं नाही हा दिवस एवढ्या लवकर येईल म्हणून. या ठिकाणी तुम्हाला सर्वांना माहीत आहे, 1999ला माझी पहिली ओळख झाली.
साहेब यांना शोकसभेच्या रूपानं आदरांजली व्यक्त करण्यासाठी कौडगाव आणि पंचक्रोशीतून आलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ तरुण सर्व माता भगिनी सर्वांचंच या ठिकाणी साहेबांच्या वतीने या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. अनेक कार्यकर्त्यांनी साहेबांचा जीवनपट या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. साहेबांचं जीवन आताच दीपक शेठ सांगत होते आणि मी सुद्धा या ठिकाणी येण्याच्या मनस्थितीत नव्हतो, परंतु बाबा पाटलांनी बाप्पूंनी रात्री फोन केला आणि सांगितलं तुम्ही या 10-5 मिनटं तरी येऊन जा. माझी सुद्धा एक गंजलेलं लोखंड आणि साहेबांचा झालेला मला परिस्पर्श आणि म्हणून त्या ठिकाणी माझं सोनं होण्याचं काम आदरणीय साहेबांच्यामुळं झालेलं आहे. या मी ज्यावेळी 95 साली उपसरपंच झालो, थोरात साहेबांना आमच्या गावची परिस्थिती माहीत होती की गाव स्थलांतर झालं, केकेमुळं विस्थापित झालं आणि मी गावचं एक ध्यास घेतलेला एक उपसरपंच आणि म्हणून मी सातत्याने माझ्या गाडीच्या पिशवीमध्ये गावचे कागद वडे, भजे, मिसळ खाऊन सातत्याने गावचं काम करायचं. परंतु सुदैवाने या सर्व नेते मंडळींनी माझी आदरणीय आमदार साहेबांची 98 साली RR Patil साहेबांच्या समेत गावच्या कामासाठी मी औरंगाबाद या ठिकाणी गेलो होतो, त्या ठिकाणी भेट झाली आणि साहेबांनी विनाविलंब ह्या गावचं काम घेऊन हा सरपंच आलेत, यांचं तात्काळ काम करा असं आदरणीय आबांना त्या ठिकाणी सांगितलं. आणि माझ्या गावचे जवळपास 147 इंदिरा आवास घरकुलं त्या ठिकाणी मला साहेबांनी तात्काळ मंजूर करून देण्यासाठी प्रयत्न केला. तिथपासून माझी साहेबांची जशी नाळ जोडली आणि सातत्याने सावलीसारखं साहेबांच्या समेत राहण्याचा योग माझ्यासुद्धा सामान्य कार्यकर्त्याला माझ्यासारखा आला. हे काम करत असताना गावामध्ये मतभेद होत गेले, प्रसंग वाढत गेले. शेवटी साहेबांनी मला सांगितलं, रबाजी, जरी तुमचं गाव स्थला बेचिराग झालं असतं, कलेक्टर साहेबांनी बेचिराग म्हणून आमच्या गावचा दाखला दिला होता, मी तुम्हाला पुन्हा गाव निर्माण करून देतो. आणि माझ्यासाठी स्वतंत्र पुन्हा गाव निर्माण करून देण्याचं काम केलं आणि मला पुन्हा त्या ठिकाणी सरपंच होण्याची संधी साहेबांनी मिळवून दिली. गेल्या 30 वर्ष सरपंच म्हणून काम करत असताना मी या साहेबांना त्यांचं जीवन या तुम्ही सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ माणसांनी आमदार म्हणून घडवण्याचं काम खरं कोणी केलं असेल तर तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी केलं. आणि त्यांनी सुद्धा आपल्या हाडाचे काढं केले आणि सातत्याने गाडीमध्ये प्रवास करून ह्या प्रवासापायीच त्यांना जो काय हा मणक्याचा आजार झाला, सातत्याने त्यांचा असणारा प्रवास, सातत्याने लोकांच्या प्रती असणारी भावना, सातत्याने सर्वांच्या सुखात दुखात लग्नात मैतीत दसऱ्या विधीत गेलंच पाहिजे असं केलेलं त्यांनी कार्य. आणि म्हणूनच हा जो काय दिवस उगवला हा तो त्यांच्या कष्टाचा दिवस. सातत्याने त्यांचे कष्ट स्वतःच्या शरीराकडे त्यांच्या कुटुंबाकडे त्यांनी कधी लक्ष दिलं नाही. आणि असा माणूस गेल्या 30 वर्ष ह्या नगर तालुक्यासाठी सातत्याने झगडत राहिले.
प्रतिनिधी Mayur Mukhekar, news today 24, Karanji.